महाराष्ट्रात वेश्याव्यवसायाला परवानगी मिळणार का? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे the public इन्साईटवरती. तर आपण जो प्रश्न उपस्थित केला आहे की महाराष्ट्र सरकार वेश्या व्यवसायाला परवानगी देणार का, तर जाणून घेऊया या पुढील व्हिडिओमध्ये.
आपल्याला आपल्या मागे भारतीय जनता पार्टी उभी आहे. मी तर सरकारला हे म्हणेन की जसे दुसरे व्यवसाय असतात तसं वेश्या व्यवसायाला पण एक डिग्निटी मिळायला पाहिजे, त्याला एक प्रोफेशन म्हणून एक्सेप्ट केलं जायला पाहिजे. आणि इनफॅक्ट जर्मनी सारख्या देशांमध्ये तर वेश्या व्यवसाय जे करतात ते एक रिस्पेक्टेबल स्थान आहे आणि ते टॅक्स पण भरतात गव्हर्नमेंटला. ते स्थान आपल्या भारतात पण पुढे जाऊन आपण सर्वांनी एकत्रित आलो तर हे स्थान मिळू शकतं आणि मी ह्या गोष्टीच्या पाठीमागे आहे. फक्त एवढं सांगेन, प्लीज प्लीज आज तुम्ही किती घाई असली फायनली चेकअप करा जायच्या आधी आणि आपल्या मुलींना नक्की शिकवा, तिच्यासाठी सेव्हिंग करा, बचत करा, हे तुम्हाला नक्की कामास येईल.
ही सरकारने दिले पाहिजे. तर तुमचं काय मत आहे, महाराष्ट्र सरकार या वेश्या व्यवसायाला परवानगी देईल का? कमेंट बॉक्समध्ये कळवा.